श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, जर आपण आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून सर्वांना त्या व्हिडिओमधील माहिती आणि शास्त्रधर्मामधील माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आज आपण जाणून घेणार आहोत गणपतीच्या आवाहनानंतर आता लाडक्या आपल्या गौरायांचं आगमन होणार आहे. तर या गौरायांच्या आगमनामध्ये आपण कुठल्या कुठल्या पूजा केल्या पाहिजेत, तर आपण कुठल्या पूजेपासून सुरुवात या गौरी ज्येष्ठा गौरींच्या पूजनामध्ये करायची असते. तर सर्वात आधी आपण आपल्या घरामध्ये श्री गणेशाची पूजन केलं पाहिजेत. तर गौरींचं आवाहन जे आहे हे आता 10 तारखेला मंगळवारी भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठ नक्षत्रावर त्यांचं आवाहन होणार आहे आणि त्यानंतर त्यांचं पूजन व त्यांचं मूळ नक्षत्रावर विसर्जन होत असतं. तर ज्येष्ठा गौरींचं हे जे व्रत आहे हे 2.5 दिवसांचं असतं. तर या व्रतामध्ये आपण सुरुवात आधी सर्वप्रथम श्री गणेशाची स्थापना करून करत असतो. तर सर्वप्रथम आपण जिथे कुठे मखर बांधला असेल किंवा त्यांच्यासाठी आपण चौरंग ठेवला असेल, खूप ठिकाणी राशीवरती गौरींचं आगमन केलं जातं, तर त्या ठिकाणी आपण एका जोडपानावर एक लाल किंवा पांढरी सुपारी तिथे ठेवायची, त्याची पंचोपचार हळद कुंकू लावून त्याची पूजा करायची असते आणि त्यानंतर आपण त्याला धूप दीप आणि खडी साखरचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या म्हणजे आपण जे वर्षभर गौरींचे मुखवटे व्यवस्थितरित्या ठेवून देतो ते आपण घ्यायचे आहेत आणि त्या पाटावर एका राशीमध्ये गहू, ज्वारी आणि तांदूळामध्ये ठेवून त्यांची पंचोपचार पूजन करायचं असतं. त्यानंतर आपल्याला तुळशीचं पूजन करायचं असतं. तर त्या तुळशीचा मंत्रसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम गणपती अथर्वशीर्ष म्हणून किंवा गणपतीचं स्तोत्र म्हणून आधी गणेशाचे पूजन जरी आपण स्थापना केलेली असेल घरामध्ये बाप्पांची तरी आपल्याला करणं क्रमप्राप्त असतं. त्यानंतर तुळशीला दूध वाहून आणि पंचामृत वाहून त्यांचं पूजा करायची असते, हळद कुंकू अक्षत वाहून धूप दीप दाखवून. आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबऱ्याची पूजा करायची असते, कारण उंबरा ओलांडून गौरी आपल्या माहेरी येत असतात आणि आपल्याला सुख समृद्धी समाधान देत असतात. तर उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन गोमूत्रामध्ये मिक्स करून, गुलाबजलमध्ये मिक्स करून हळदीचं लेपन द्यायचं आणि त्यावर हळद कुंकवाचे ठसे उमटवायचे आणि त्याला धूपदीप नैवेद्य दाखवायचा, कारण उंबरा हा जो माता लक्ष्मीचाच प्रतीक असतो आणि लक्ष्मी जी आहे गौरी ही ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी या उंबऱ्याला ओलांडून आपल्या घरामध्ये विराजमान होत असतात. त्यानंतर आपल्याला घरातील कुलदेवी आणि कुलदेवतेचं पूजन करायचं असतं. तर आपल्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक असतील तर त्यांचं आपल्याला पूजन करायचं पंचोपचार.
कुळाची कुळदेवी म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी जी देवी असते त्या देवीची आपल्याला ओटी वगैरे असेल आपल्याकडे तर सर्वप्रथम ती कुळाची आई आहेत आणि या ज्या गौराया आहेत ज्येष्ठा आणि कनिष्ठा ह्या तिच्या पुत्री आहेत, तर त्या आपल्या माहेरी येत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांचं पूजन आणि ओटी भरून आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायची असते. त्याचबरोबर खंडोबा म्हणजे कुळाचा दैवत जे कोणी असेल खंडोबा किंवा ज्योतिबा, तर त्यांचंसुद्धा आपल्याला हळद आणि खोबरं वाहून त्यांचं पूजन करायचं असतं. घरामध्ये सुगंधित अगरबत्ती लावायची असते. त्याचबरोबर आपल्याकडे जर पूर्वीच्या काळी गौरींचं खूप मोठं पूजन व्हायचं आणि त्याचं निर्माल्य खूप मोठं व्हायचं आणि त्या निर्माल्याचं आपण पूजन कसं करायचं म्हणजे त्यांच्या त्यावर कुणाचा पाय पडला नाही पाहिजेत तर आणि कुणा त्याला त्याची विटंबना झाली नाही पाहिजेत किंवा अपवित्रीकरण झालं नाही पाहिजेत, तर त्यासाठी आपण ते जे निर्माल्य असते ते निर्माल्य एका खड्ड्यामध्ये टाकत असतो, म्हणजे मातीमध्ये केलेल्या खड्ड्यामध्ये. पूर्वी मातीचे घरे असायचे तर त्यामध्ये ते खड्डा करून त्यामध्ये ते पाणी म्हणजे जे काही गौरींच्या सामग्रीमधील जे काही वस्तू, फुलं, निर्माल्य असते आणि नैवेद्यामधील जे काही उरलेलं अन्न असतं ते त्या खड्ड्यामध्ये टाकत असतं. त्याला समुद्र अशी उपमा दिलेली आहे, कारण गौरींचं आगमन हे उत्पत्ती हे समुद्रामधून झालेली आहे महालक्ष्मींची, म्हणून त्याला समुद्र अशी उपमा दिलेली असते. तर आपल्याकडे आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो किंवा आपल्या सिमेंट कॉन्क्रीटचे घर आहेत, तर आपण अशा ठिकाणी काय करायचं, एका कुंडीमध्ये थोडासा खड्डा खंदायचा, थोडासा खड्डा करायचा, तयार करायचा आपल्या हाताने किंवा चम्मचांनी, आणि तिथे एक जोडपान ठेवायचं आणि तिथे सुपारी ठेवायची आणि त्याची पंचोपचार पूजन, हळद कुंकू अक्षत अष्टगंध धूपदीप नैवेद्य दाखवून त्याची पूजा करायची. आणि जे काही निर्माल्य असेल ते त्या स्वरूपात तिथे न टाकता फक्त त्याचे पूजन करायचं आणि बाकीचं जे आहे ते नदी किंवा एखादं जे काही आपलं निर्माल्य टाकायचं असेल, पवित्रीकरणाचं स्थान असेल त्या ठिकाणी आपण ते वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. त्याचबरोबर कुंडीतील हे पूजन झाल्यानंतर आपल्याला घरातील आपल्या जो घर मुख्य प्रवेशद्वार असतो त्याचा दरवाजा असतो, त्या दरवाजावर आपल्याला स्वस्तिकाचे ठसे उमटवायचे असतात. आणि घरच्या जी लक्ष्मी असते, घराची कुळाची लक्ष्मी म्हणजे जी घरची सून किंवा घरामधील जी काही म्हणजे जी महिला असते त्यांचे हळद आणि उजव्या हातामध्ये कुंकवाचा आणि डाव्या हातामध्ये हळदीचा असा छाप देऊन ओल्या हळद आणि कुंकवाचा ठसा त्याच्यावर उमटवायचा असतो आणि त्याचं सुद्धा पूजन करायचं असतं. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्किप न करता कुठलं कुठलं पूजन आपल्याला गौरी पूजनामध्ये करायचं आणि त्याचा लाभ आपल्याला कशा प्रकारे करून घेता येईल त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्यानंतर हे पूजन ठशांचं पूजन झाल्यानंतर तेच ठसे आपल्याला जिथे गौरी विराजमान आहेत किंवा जिथे आपला देवघर आहे तिथे दोन ठिकाणी हळद आणि कुंकवाचे जी कोणी घराची महिला असेल, कुलस्त्री असेल तिचे किंवा सून असेल तर तिचे हळद आणि कुंकवाचे ठसे उमटवायचे देवाराजवळ आणि त्याची सुद्धा पूजन करायचं. आणि त्यानंतर घरातील ज्या कोणी सुवासिनी महिला असतील त्यांना हळद आणि कुंकू लावून आणि त्यांना अगदी खडी साखरचा किंवा फळाचा प्रसाद देऊन त्यांचं पूजन करायचं असतं. कारण निमित्त मात्र जरी आपण मूर्तीपूजन करत असलो तरी खरा देव हा मानवात असतो आणि देव कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये आपली परीक्षा घेईल आणि कुठल्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देईल हे सांगता येत नाही. त्यामुळे सुवासिनींचं पूजन आणि कुमारिकेचं पूजन यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला गौरी स्थापन करता वेळेस गौरी स्थापनेचा मुहूर्त जो आहे तो आता या मंगळवारी 10 तारखेला 2024ला संध्याकाळी 8:21 पर्यंत आहे. तर त्याआधीच आपण गौरींचं पूजन करावं, कारण ते नक्षत्र ज्येष्ठा गौरींचं आवाहन त्या ज्येष्ठ नक्षत्रावरच होत असतं, त्यामुळे त्याच नक्षत्रामध्ये त्यांचं पूजन झालं पाहिजे. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण गौरींची स्थापना करतो त्याआधी सर्वप्रथम कलशाचं पूजन करावं. कलशामध्ये आपण एरवी जे पानं टाकतो तर त्या पानामध्ये आपण 5च पानं टाकतो, तर त्या कलशामध्ये आपल्याला 16 पानं टाकायची आहेत, कारण त्या गौरींना 16 या अंकाचा खूप महत्त्व आहे. तर 16 पानं टाकून आणि नारळ ठेवून त्याचं पूजन आपल्याला करायचं असतं. आणि त्यानंतर आपण गौरींची सजावट आणि साड्या वगैरे नेसून त्यांची पूजा करायची असते. त्याचबरोबर आपण जेव्हा दिनांक 11 तारीख त्या दिवशी आपण ज्येष्ठा गौरींचं पूजन जेव्हा आपण करतो म्हणजे त्यांना महानैवेद्य आंबील कतली, आंबाडीची भाजी आणि पूर्णावरणाचा नैवेद्य, सोडा चटण्या, सोडा भाज्या आणि या प्रकारचे जे काही तळलेले पदार्थ असतात त्यांचा आपण आणि फलाहार जो असतो, फलाहार म्हणजे विविध फळे आणि जे दिवाळीला तयार करतात तशा प्रकारचा फलाहार फराळ सुद्धा आपण गौरींना दाखवत असतो. आणि साक्षात्कार म्हणजे या गौरी स्वतः अन्न ग्रहण करतात हे शास्त्रशुद्ध मान्य आहे आणि अनुभवसिद्ध आहे. त्यामुळे जे काही आपण सेवा करू ते मनोभावे करायची असते. तर आपण जो काही नैवेद्य आपण गौरींना दाखवतो त्यामध्ये आपण तुळशीपत्र ठेवायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आपण जो काही आपल्या बाप्पांना गौरीबरोबर बाप्पांचं पूजन होतं तर त्यामध्ये आपण तुळशीपत्र न ठेवता, कारण गणपतीला तुळशीपत्र प्रिय नाही आहे आणि त्यांच्या नैवेद्याला ते अनुकरण नाही आहे त्याचं, कारण तो जर तुम्ही तुळशीपत्र ठेवून गणपतीला नैवेद्य दाखवला तर तो भगवान विष्णूंना आणि इतर देवी देवतांना समर्पित होतो. तर त्यामध्ये दुर्वांचा वापर करावा आणि त्यांचं गौरींचं पूजन करत असताना त्यांना प्रार्थना करावी की हे माते, माझं घर धनधान्य संतती संपत्ती समृद्धी ऐश्वर्याने भरून जाऊ दे. त्याचबरोबर तुम्हाला सेवा डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलं जाईल की 16 वेळा श्री सुक्ताचं पठण करावं, 16 वेळा फलश्रुतीपर्यंत श्री सुक्त वाचावं. त्यानंतर एक वेळा फलश्रुती वाचावी आणि महालक्ष्मी मंत्राचं जे काही पठण होत असेल, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचं आपण पठण करावं. त्याच नंतर आपण हे जे काही उपाय आहेत हे स्किप न करता पूर्णपणे बघा. याप्रमाणे जर तुम्ही पूजा केली, ते पूजा करून दाखवणं या व्हिडिओच्या माध्यमातून शक्य नाही, त्यामुळे या माहितीच्याच माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अल्पसा हा प्रयत्न आहे. तर स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. आणि गौरींचं जेव्हा आपण पूजन करतो त्यावेळेस त्यांना त्यांच्या ओट्या ज्या असतात त्या ओट्यामध्ये 16 अलंकार असलेच पाहिजे आणि 16 अलंकारांनाच त्यांची ओटी भरली पाहिजेत. आणि गौरी ही आपली गौरी जी आहे ज्येष्ठा कनिष्ठा ही कुठल्या मुहूर्तावर येते म्हणजे ज्येष्ठ नक्षत्रावर येते आणि ती पावसाळ्यात येतो. तर त्यावेळेस आपल्याकडे हिरवे नारळ जे आपण पेशंटला वगैरे किंवा तब्येत बरोबर नसली किंवा एरवी आपण जे काही वापर करतो तर हिरवे नारळ आपण त्या ओटीमध्ये वापरायचे, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक आहे. आणि त्याला आपण एखादा लाल रंगाचा धागा बांधून किंवा लाटी ज्याला म्हणतात ते बांधून किंवा दोडा ज्याला म्हणतात तो बांधून आणि तो त्या ओटीमध्ये समर्पित करायचा असतो, कारण हिरवा रंग खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर जोडवे विरोधे मणिमंगळसूत्र किंवा यथाशक्ती 16 अलंकार त्याच्यामध्ये असले पाहिजे. हळकुंड, खोबरं आणि सुपारी या सर्व या गोष्टी त्यामध्ये असल्या पाहिजे. आणि गौरींची आरती ही तुपाच्या निरांजनानेच करावी. आणि तुम्हाला जर जमत असेल तर गौरींसाठी 2 दिवे अखंड लावावेत 2.5 दिवसांच्या माहेरासाठी. एकीकडे उजव्या हातावर जी गौरी आहे ती ज्येष्ठा गौरी आहे, तिला तुपाचा दिवा लावावा अखंड 2.5 दिवस, तिचं माहेरपण जोपर्यंत आहे. आणि जी डाव्या हाताची गौरी आहे ती गौरी कनिष्ठा गौरी आहे, तिला तेलाचा दिवा लावावा 2.5 दिवस आणि या दिव्याला अखंड प्रमाणात ठेवावं, कारण या ज्येष्ठा कनिष्ठा ह्या गौरी ज्या आहेत या समुद्रातून प्रकट झालेल्या आहेत आणि त्यांची पौराणिक कथा ही वेगळीसुद्धा एक दुसरी शास्त्रमान्यतेसुद्धा दुसरीसुद्धा आहे. तर त्याचप्रमाणे आपण अशा प्रकारे जर आपण गौरींची पूजा केली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याकडे पाळीव कुत्री जर असेल, कुत्री म्हणजे फिमेल डॉग जर असेल आपल्याकडे जर किंवा आपल्या एरियामध्ये जर असेल तर सर्वात आधी हा नैवेद्य गौरींना दाखवण्याच्या आधी त्या कुत्रींना अर्पण करायचं, तिची पूजा करून. जर कुत्रा हे हिंसक प्राणी आहे, पाळीव प्राणी जरी असलं तर चावा घेणार नाही, फक्त त्यांच्या मुखामध्ये तो प्रसाद जाईल आणि त्यांची मातासुद्धा त्यांना मानलं गेलेलं आहे एका कथेनुसार. तर त्यांना तो सर्वात आधी त्यांचं पूजन करून त्यांना तो नैवेद्य दाखवायचा. एका पोळीवर सर्व नैवेद्य अर्पण करून तो कुत्रीच्या समोर ठेवायचा आणि त्यांना हळद कुंकू अक्षत वाहून अगदी दुरूनच त्यांना तो नैवेद्य ग्रहण करायला लावायचा आणि त्यानंतरच आपण गौरींना नैवेद्य दाखवायचा. गौरींच्या गौरींच्या पूजनामध्ये भगवान शंकराची, गणपतीची, गौरींची, महालक्ष्मीची आणि आपल्या जे काही गुरु आहेत त्या गुरूंची आरती करावी. याप्रमाणे अशा प्रकारे त्यांचं विधिवत पूजन मुहूर्तावर करावं. 8 वाजून 21 मिनिटापर्यंत दिनांक 10 मंगळवार 2024ला रात्री 8 वाजून 21 मिनिटापर्यंत गौरींचं आवाहन मुहूर्त आहे, त्याच मुहूर्तापर्यंत करावं. आणि 12 तारखेला त्यांचं विसर्जन हे मूळ नक्षत्रावर रात्री 9 वाजून 51 मिनिटापर्यंत आहे, तर त्याच पद्धतीने आपण त्यांचं विसर्जन करावं. अशा पद्धतीने जर आपण व्रत केलं आणि त्यानंतर आपण घरामध्ये जर आपल्याला वेळ असेल तर आपण एक शेणाची, गाईच्या शेणापासून बनलेली गौरी पेटवावी आणि त्याच्यावर हवन करावं. लक्ष्मी मंत्राचं, श्री सुक्ताचं अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की घेण्यासारखं खूप आहे आणि देण्यासारखं पण त्यांच्याकडे खूप आहे. हजार पटीने, लाखो पटीने, सहस्र पटीने जे काही गौरी तत्व असतं ते तत्व या पृथ्वीतलावर विराजमान असतं. त्यामुळे ही संधी आपल्याकडे साधून आलेली असते आणि गौरींचं माहेर निर्माण करून तुम्हाला ज्या काही इच्छा, आकांक्षा, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी या गौरींची पूजन आपण करत असतो. तर अशा प्रकारे आपण सर्व पूजा करायची, गौरींना नैवेद्य दाखवायचा व्यवस्थित आणि विसर्जन करायचं आणि आपल्या लाडक्या बाप्पांचं सुद्धा त्याचबरोबर पूजन करायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर तुम्हाला नक्कीच संपत्ती, संततीची, समृद्धीची कशाचीच कमी पडणार नाही. आपल्याला हा गौरी उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत आणि तुमचा हा गौरी उत्सव आनंदात जावो, सर्व इच्छा गौरी आणि बाप्पा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना, हीच गौरींचरणी प्रार्थना. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.